नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज बऱ्याच भगिनींनी भरला असेल, परंतु ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये Approved, Rejected, Pending, Resubmit अशा प्रकारचे स्टेटस दिसत असेल तर या प्रत्येक स्टेटसचा काय अर्थ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. आपल्या अर्जाचे स्टेटस जर पेंडिंग असे दिसत आहे म्हणजेच तुमचा अर्ज अजून प्रोसेसमध्ये आहे, तो अजून संपूर्णपणे चेक झालेला नसेल अथवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायचे असेल, ज्यामुळे तो पेंडिंग दाखवत आहे. अशावेळी आपल्याला काही करायचं नाही आहे, आपल्याला थोडी वाट बघायची आहे. अर्ज ज्यावेळी पूर्ण व्हेरीफाय होईल त्यावेळी जर सर्व काही बरोबर असेल तर तुमचा अर्ज मंजूर होईल व तुमचे स्टेटसमध्ये Approved असे दिसून येईल. तसेच याचा तुम्हाला मोबाईलवर मेसेजसुद्धा मिळून जाईल. आणि जर काही किरकोळ त्रुटी असेल तर तो अर्ज रिजेक्ट होऊन अशा प्रकारे रिसबमिटला येईल. अर्ज स्टेटसला Resubmit दाखवत असेल म्हणजेच तुमच्या अर्जात काहीतरी चूक आहे जी तुम्हाला दुरुस्त करून अर्ज पुन्हा सबमिट करायचा आहे. याकरता रिसबमिटच्या पर्यायाच्या बाजूलाच तुम्हाला असा पेन्सिलचा आयकॉन असलेला एडिटचा पर्यायसुद्धा उपलब्ध झाला असेल, ज्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जात जी काही चूक झाली असेल ती लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायची आहे आणि अर्ज पुन्हा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या अर्जाचे स्टेटस पुन्हा पेंडिंगमध्ये दाखवेल. तुमच्या अर्जाचे पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन होईल आणि जर सर्व काही बरोबर असेल तर काहीच दिवसात तुम्हाला अर्ज Approved झालेले असे स्टेटस दिसून येईल. आपल्या अर्जाचे स्टेटस जर अशा प्रकारे Approved असे दाखवत असेल म्हणजेच तुमच्या अर्जातील सर्व माहिती व डॉक्युमेंट बरोबर आहेत आणि आपला अर्ज संपूर्णपणे अप्रूव्ह झालेला आहे तर आपल्याला आता काहीच करण्याची गरज नाही. आपल्या आधार कार्डला बँक लिंक असेल तर काहीच दिवसात पैसे तुमच्या खात्यावर थेट ट्रान्सफर होतील आणि जर आधारला बँक लिंक नसेल तर बँकेत जाऊन लवकरात लवकर आधारला बँक लिंक करून घ्या, जे पैसे ट्रान्सफर होण्याकरता फार महत्त्वाचे आहे.
आणि जर तुमच्या अर्जाचे स्टेटस रिजेक्टेड असे दाखवत आहे, म्हणजेच तुमचा अर्ज पूर्णपणे रिजेक्ट केलेला आहे. यामध्ये तुम्हाला आता काही करता येणार नाही, म्हणजेच अर्जात काही दुरुस्ती करता येणार नाही अथवा तुम्हाला नवीन फॉर्मसुद्धा भरता येणार नाही. आणि याबद्दल जर तुम्हाला काही विचारायचे असेल तर एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, आपल्या मनातील स्टेटसविषयीच्या शंका दूर झाली असेल अशी मी आशा करतो. माहिती महत्त्वपूर्ण आहे, मित्रांच्यात शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.